सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क. गंगापूर तालुक्यातील काटेपिंपळगाव येथे वृक्षारोपण करण्यात आलंय. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी माणिकराव आहेर, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, प्रभारी तहसीलदार सारिका शिंदे, शिलेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर, जिल्हा परिषद सदस्य मधुकर वालतुरे, सहाय्यक गट विकास अधिकारी थोरात, सरपंच मनीषाताई कृष्णकांत व्यवहारे, मंडळाधिकारी काळे व पत्रकार विजय बनसोड यांची प्रमुख उपस्थिती होती. वृक्षारोपण उद्घाटन प्रसंगी कृष्णकांत व्यवहारे, माजी सरपंच अनिल पाटील धोत्रे, बाबासाहेब पाटील जगताप, उपसरपंच प्रकाश पिंपळे, अनिल चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य बबन शेळके, कैलास धोत्रे, हौशीराम मोरे, मच्छिंद्र गव्हाणे, अशोक राऊत, अण्णा सोनवणे, अण्णा देवराम सोनवणे, दादासाहेब पवार, दत्तू जानराव, हरिभाऊ राऊत, नानासाहेब धोत्रे, बाबासाहेब राऊत, गणेश चव्हाण, नानासाहेब धनाड, लहू पिंपाळे, तुळशीराम सोनवणे, नवनाथ थोरात, यशवंत धोत्रे, अरविंद सोनवणे, ज्ञानेश्वर धोत्रे आदींसह ग्रामसेवक के. एम. गायकवाड, तलाठी दुर्गादास फालक, पोलीस पाटील विश्वनाथ धोत्रे, योगेश शेळके, अप्पासाहेब पिंपाळे, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आदी उपस्थित होते. याच प्रसंगी सरपंच मनीषाताई व्यवहारे यांच्या विहिरीवरून कुठलाही मोबदला न घेता गावासाठी 1300 फूट पाईपलाईन करून पाणी आणण्याचे देखील पूजन करण्यात आलं. यासाठी उपसरपंच व सन्मान्य सदस्यांनी सहकार्य केलं. दत्तात्रय जोशी, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, गंगापूर.